कक्कड साहेबांनी, आमच्या दिग्दर्शक साहेबांनी अ, मला कास्ट केल्यानंतर एक फरमान काढला की मेरे को तू ऐसा दिख, मेरे दिमाग में ऐसा है तेरा लुक, तो तू वैसे कर.
तांत्रिकदृष्ट्या हा सिनेमा अत्यंत वेगळा आहे आणि चांगला आहे, कारण ह्याचा जो दिग्दर्शक आहे तो एक उत्तम क्राफ्ट्समॅन आहे.
हा Raanti शब्द प्रत्येकाच्या वाट्याला आलाय, फक्त तो कसा आणि किती आलाय आणि त्या नेमका तो कशा प्रकारे आलाय तो या सिनेमात बघायला मिळेल.
अ, अरे हे असं का करतोय, तुम्ही सांगा सर कसं करू, असेच भेटतात मोस्टली. तर हा तुम्ही सांगा नाही, मला हे हवंय.
भी Raanti हो क्या?
<laughs> बस मेरा ही कैरेक्टर है जो सॉफ्ट है, बस वही एक सॉफ्ट कैरेक्टर है पूरी फिल्म में और अ, बहुत ही सिंपल सा पर बहुत ही स्ट्रॉन्ग कैरेक्टर है.
दमदार सिनेमा आहे.
नमस्कार, मी ऐश्वर्या. मी आहे Raanti या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आणि आता तुम्ही पाहताय माझ्यासोबत आहे आपला सगळ्यांचाच लाडका संतोष जुवेकर. संतोष, तुझं स्वागत आहे. तू इतके वर्ष अ, आमच्या मनावर राज्य करतोयस आणि खूप उत्तम उत्तम भूमिका घेऊन आमच्यासमोर येतोयस आणि आता आपण पाहतोय तुझं इथे पोस्टर आणि त्या पोस्टरमध्ये तू क्यूट दिसतोयस, म्हणजे तू तुझ्या येस केसांचा त्याग केलायस असं आम्हाला कळलंय. सो सगळ्यात सुरुवात मी तिथेच करणार आहे की हा केसांचा त्याग आणि इतकं क्यूट हे दिसणं हे कसं काय?
<clears throat> मी क्यूट दिसतोय नाही, पण anyway thank you thank you so much. त्याग म्हणजे काय, आमच्या कक्कड साहेबांनी, आमच्या दिग्दर्शक साहेबांनी अ, मला कास्ट केल्यानंतर एक फरमान काढला की मेरे को तू ऐसा दिख, मेरे दिमाग में ऐसा है तेरा लुक, तो तू वैसे कर. तर मी अ, जसं आपण रस्ता ओलांडताना डावीकडे उजवीकडे बघतो आणि मग सुरक्षित रस्ता क्रॉस करतो, तसं मी मागे पुढे बघितलं की काही दुसरं काही नाही आहे आपल्याकडे काम म्हणून नाही, पण अ, एक या हे केल्यानंतर एक सिनेमा आला होता, पण मला समितनी परमिशन दिली होती आणि तेही रेडी होते अ, त्या लुकसाठी, पण मला ना तो लुक परत दुसऱ्या सिनेमात नको होता, कारण सेम लुक परत दुसऱ्या सिनेमात, आणि त्यामुळे तो सिनेमा मी सोडला. पण I am so happy आज ट्रेलर बघितल्यानंतर, किंवा अर्थात आम्ही बघितली आहे फिल्म, तेव्हा फिल्म बघितल्या पूर्ण झाल्यानंतर मला त्याचा खूप अ, काय म्हणतो आपण, मी खूप सॅटिस्फाय आहे आणि अ, त्याचा खूप आनंद आहे की मी हा जो त्याग केला आहे तो योग्य केला आहे, योग्य करून घेतला आहे माझ्याकडून. So I am happy.
आणि जशी ही फिल्म Raanti आहे, याच्यामध्ये प्रत्येकाचा एक रानटीपणा दिसतोय. तुझ्या अशा भूमिका आम्ही पाहिलेल्या आहेत ज्या की थोड्याशा व्हायलन्स आम्हाला दाखवतात, पण ही मराठीच्या डिकेटमधली एक मोठी फिल्म आपण म्हणू आणि त्याच्यामध्ये तुझं कॅरेक्टर किती वेगळं आणि काय नवीन तू आम्हाला घेऊन येतोयस.
हा कॅरेक्टर तर अ, Raanti आहेच, अनेक रानटींपैकी हा एक Raanti. आता हा Raanti नेमका कसा आहे, आता हा याच्यात ही टॅगलाईन आहे, काही असतात काही बनतात, तर हा मुळातच आहे की हा बनला आहे. मला वाटतं हा सिनेमा पाहिल्यावर जास्त मजा येईल बघायला.
कॅरेक्टर फार अप्रतिम आहे. बाला कॅरेक्टर आहे, कॅरेक्टरचं नाव. आणि अ, या बालाचं कोणाशी कसं नातं आहे, काय आहे, काय त्याचं बॅकग्राऊंड आहे, काय त्याचं फ्युचर आहे, ते या सिनेमाची ही स्टोरी, ही कथा आहे. प्रत्येक अ, शरद केळकर, मी आहे, Sanjay Narvekar आहे, Nagesh Bhosale आहे, Jaywant Wadkar आहे, सुशांत आहे, हितेश भोजराज आहे. हा रानटी शब्द प्रत्येकाच्या वाट्याला आला आहे. फक्त तो कसा आणि किती आला आणि त्या नेमका तो कशा प्रकारे आला आहे तो या सिनेमात बघायला मिळेल. सो बावीस नोव्हेंबरला सिनेमा रिलीज होतोय रानटी. बघा मराठीतला रानटी.
रानटी या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आली आहे मी आत्ता आणि आत्ता माझ्यासोबत आहेत नागेश सर. सर, तुमच्या आत्तापर्यंतच्या उत्तमोत्तम भूमिका म्हणजे विलन जरी तुम्ही साकारलेला असला काही भूमिकांमध्ये तर तो सुद्धा आम्हाला आवडलेला आहे आणि आता अजून काहीतरी भारी आणि इतक्या मोठ्या सिनेमाचा तुम्ही एक भाग आहात आणि खूप पॉवरफुल भूमिकेत तुम्ही आहात. या सगळ्या रानटींपैकी तुम्ही सुद्धा एक आहात, तर आम्हाला या रानटीपणाबद्दल, तुमच्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
<coughs> सॉरी, भूमिका ठीक आहे, म्हणजे असं काही फार मी वेगळे तीर मारलेले नाहीत, पण वेगळं सांगायचं तर हा सिनेमा वेगळा एवढ्यासाठी आहे की तांत्रिकदृष्ट्या हा सिनेमा अत्यंत वेगळा आहे आणि चांगला आहे. कारण ह्याचा जो दिग्दर्शक आहे तो एक उत्तम क्राफ्ट्समॅन आहे. क्राफ्ट्समॅन म्हणजे काय माहिती आहे ना, की कारीगर ज्याला म्हणतो, तर त्याला त्याचं काम उत्तम येतं. तो तांत्रिकदृष्ट्या अत्यंत हुशार आहे, त्याला सिनेमा कळतो. तर असं खूप कमी वेळा आम्हाला भे असा दिग्दर्शक भेटतो की त्याला सगळं व्यवस्थित येतं आणि तो तुमच्याकडनं काहीतरी करून घेतो. नाही, नॉर्मली काय होतं की सर अरे हे असं का करतोय, तुम्ही सांगा सर कसं करू, असेच भेटतात मोस्टली. तर हा तुम्ही सांगा नाही, मला हे हवंय, आणि ते दाखवल्यानंतर सुद्धा नाही सर थोडं त्याला असं करूया. तर हा जो गिव्ह अँड टेक दिग्दर्शकाबरोबर एखादा ॲक्टरचा जेव्हा होतो तेव्हा ते काम करताना मजा येते. तर माझ्या भूमिकेपेक्षा मला ह्या सिनेमात त्या दिग्दर्शकाबरोबर काम करताना खूप मजा आली. त्यामुळे हा सिनेमा अर्थात ट्रेलर बघितल्यावर तो जाणवतो आणि वेगळा झालाय, दमदार सिनेमा आहे, नो डाऊट अबाउट it.
मस्तच मस्तच. पण तुम्ही मगाशी गमतीत एक म्हटलात की तुम्ही सुद्धा या सिनेमासाठी खूप मोठा त्याग केलात, तुम्ही मिशी काढली आहे या सिनेमात, ते सुद्धा दोनदा, याबद्दल काय सांगाल?
एनिवे, तो काही खूप मोठा त्याग वगैरे नव्हता, <laughs> फक्त ते गमतीशीर संभाषण चालू होतं म्हणून मी पण आपलं एक थोडंसं पंचलाईन काढावी म्हणून ते मूर्खासारखी काढली. बट मी खूप वर्षांनी मिशी काढली होती. पण त्याचं एक होतं की सर तुम्ही नेहमी जसे असता मला तसे नको आहात, असं त्याचं म्हणणं होतं. मी मी म्हटलं काय करू सांग, तर तुम्ही मिशी काढा ना, तुम्ही वेगळे दिसाल. तर तुम्ही वि-, मिशी काढावर काढल्यावर बरे दिसता किंवा चांगले दिसता असं त्याचं म्हणणं, तुम्ही ते वेगळे दिसले पाहिजेत. आणि ते वेगळं दिसणं जे आहे ते बिन मिशीचा, तर तो खरंच एक वेगळा बरं जा होत आहे काय की त्या माणसाची जर्नी आहे. म्हणजे तो यंग असतानाची गोष्ट, म्हणजे शरद केळकरचं कॅरेक्टर जेव्हा लहान असतं तेव्हा त्या पाताळपुरात काय घडलं त्याची एक बॅक हिस्ट्री आहे पाताळपुराची. तर त्या बॅक हिस्ट्रीमध्ये तो हा जो कॅरेक्टर आहे, माझं कॅरेक्टर, तो तिथला भाई असतो. आणि मग कालांतरानं तो पॉलिटिशियन होतो आणि मग शरद येतो आणि मग जे काही कथानक होतं ते, तर त्याला एक असं म्हणजे खूप वर्षांचं एक त्याला एक असं ग्राफ आहे, पिरियड आहे. तर सुरुवातीला मिशी काढून तो थोडासा यंग पण वाटेल, अस-, म्हणजे मला वाटतं सेवन्टीजचा पिरियड आहे, तर त्या पिरियडला मॅच होणारं ते सगळं. आणि मग आत्ता, आत्ताच्या युगात कसा असेल असं त्याला पण ते कारण होतं, त्याच्यामुळे ती मिशी आणि मला आवडलं ते काय बाय.
प्रेक्षकांनाही ते खूप आवडलं. आपण पोस्टरमध्येच पाहतोय की ते वर्क झालेलं आहे, म्हणजे वेगळेपण सुद्धा आहे आणि तुम्ही जसे आम्हाला भूमिकांमध्ये आवडतात ती सुद्धा तुमची ओळख त्यात जपलेली आहे. आणि म्हणजे थोडक्यात म्हणायचं तुमच्या टॅगलाईन प्रमाणे तुम्ही याच्यामध्ये Raanti आधीपासून आहातच. <laughs>
काही असतात काही म्हणतात, तर हा असतातला आहे. <laughs>
आता माझ्यासोबत आहे एक फ्रेश चेहरा जी अ, Raanti या सिनेमातून आपल्याला भेटणार आहे. शान्वी, स्वागत आहे तुझं. खूप सुंदर दिसतीयस आणि ट्रेलरमध्ये सुद्धा तितकीच छान तू आम्हाला दिसलीयस. आणि अ, शरद केळकर सोबत तू डेब्यू करतेस मराठी सिनेमामध्ये. याआधी तू साऊथमध्ये काम केलेले आहेस. सो कसं वाटतंय, एकतर आपल्या प- मराठी पदार्पणामध्ये इतका मोठा सिनेमा, तो सुद्धा रानटीसारखा, काय अनुभव होता?
मला खूप खूप छान वाटते. किती मोठं सिनेमामध्ये मा अ, माझी डेब्यू अस डेब्यू झाली आहे. <laughs> तो म- मला खूप आवडतात. I mean, I am I am really very happy, very grateful that Sharad, I knew Sharad from before, तो मैं पहले से जानती थी उनको. तो um, इस फिल्म के लिए उन्होंने मुझे बुलाया, इसके लिए I am very thankful to him. बहुत ही मज़ा आया मुझे काम करने में.
ओके. आणि अ, काय सांगशील, अ, इतक्या मोठ्या दिग्गजांसोबत तू काम केलंयस आणि या फिल्ममध्ये प्रत्येकजण एक Raanti Raanti कॅरेक्टर प्ले करतंय, राइट? इस अ, फिल्म में सब लोग एक Raanti कैरेक्टर प्ले कर रहे हैं जो वॉयलेंस दिखा रहा है, राइट? तो आपका कैरेक्टर कैसा है उसमें? आप भी Raanti हो क्या?
<laughs> बस मेरा ही कैरेक्टर है जो सॉफ्ट है, बस वही एक सॉफ्ट कैरेक्टर है पूरी फिल्म में और अ, बहुत ही सिंपल सा पर बहुत ही स्ट्रॉन्ग कैरेक्टर है. अम, ये Raanti आपको Raanti तभी लगेगा जब उसमें एक सॉफ्ट चीज़ होगी, तो <laughs> तो I think I think love interest being love interest of Sharad in this film में मेरा अम, अच्छा स्वीट सा किरदार है डेब्यू फिल्म के लिए जो एकदम परफेक्ट है, मुझे ऐसा लगा और जो मुझे प्ले करने में भी बहुत अच्छा लगा, बहुत मज़ा आया.
आपने ये मराठी फिल्म में अभी काम किया है, तो आपको कैसा लगा मराठी फिल्म में काम करने के बाद?
पहली चीज़ कि इतने बड़े-बड़े कलाकार के साथ मैंने इस एक फ़िल्म में अ, काम कर लिया, मतलब अ, किसी की डेब्यू फ़िल्म में उसको इतने अच्छे एक्टर्स, इतना अच्छा डायरेक्टर, इतना अच्छा प्रोडक्शन हाउस मिल जाए, वो बहुत ही नसीब की बात होती है. सो I think मैं बहुत लकी हूँ इस मामले में और अ, बहुत ही कंफर्टेबल तरीके से शूट ख़त्म हो गया. अ, आप देख रहे थे कैसे सब पूरे एज अ फैमिली यहाँ पे खड़े हुए हैं, तो welcome तो मेरा काफ़ी अच्छा हुआ है.
वाव! हमें भी बहुत अच्छा लगा आपको मराठी फिल्म में देख के आणि वन्स अगेन पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा रानटीसाठी सुद्धा आणि मराठीमधल्या पदार्पणासाठी सुद्धा. Thank you so much.